तुम्ही माहिती घेतली असेल की अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये अनेक निर्णय आम्ही घेतले आता देखील आमची महायुतीची दुसरी इनिंग सुरू आहे देवेंद्रजी आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतो आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जेव्हा सरकार महाविकास आघाडीचं होतं त्यावेळेस देखील साधू संतांवर झालेले अत्याचार आपण पाहिले दोन साधूंची हत्या झालेली या महाराष्ट्र देशाने पाहिली आणि म्हणून नेहमी हा महाराष्ट्र साधू संतांचा आहे आणि म्हणून देशामध्ये देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी साधू संतांचा आदर करतात सन्मान करतात आणि म्हणूनच महाराष्ट्रात देखील आमची शिवसेना साधू संतांच्या पाठीशी साधू संतांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी आम्ही घेत असतो आणि म्हणूनच तुम्ही देखील आता रे इतर अनेक प्र प्रवेश झाले पण आजचा जो प्रवेश आहे हा खरं म्हणजे तुम्ही सगळे आध्यात्मिक सगळे लोक आहात साधू संत आहात आणि हिंदुत्वाला पुढं घेऊन जात आहे आमचं राजकीय अधिष्ठान जरी असलं तरीसुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा तुमचं धार्मिक अधिष्ठान आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही उघडचं हे मानतो आम्ही आणि म्हणून साधू संत असतील वारकरी असतील सगळे धारकरी असतील हे सर्व लोक जे आहेत यांना यांचा जो आदर आम्ही महाराष्ट्रामध्ये करतो संपूर्ण देशभरामध्ये अशाच प्रकारचा आदर सन्मान साधू संतांचा झाला पाहिजे आणि मी नेहमी सांगत असतो की के, केव्हाही तुमचा जो काही खऱ्या अर्थाने या सर्वसामान्य लोकांना दिशा देण्याचं काम करता आपण त्यांना मार्ग दाखवण्याचं काम करता त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम करता आणि एक जी काही सात्वी, सात्विक सात्विक प्रवृत्ती जी आहे ती त्यांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतात धार्मिक प्रवृत्ती ते निर्माण करण्याचं काम करतात आणि त्यामुळेच लोक जसं पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये पंढरपूरला लाखो वारकरी जातात तसे देखील या महाराष्ट्रातल्या किंबहुना तुमच्या कर्नाटकमध्ये पण जी काही देवस्थानं आहेत या देवस्थानामध्ये देखील जे काही हिंदू धर्मीय लोक आहेत आपल्या सनातन धर्माला मानणारे लोक आहेत त्यांचा प्रचार आणि प्रसार तुम्ही तिथं करता खरं म्हणजे तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे आज हिंदुत्वाला भगव्याला आणि सनातन धर्माला अपमानित करण्याचं काम अनेक लोक करत आहेत परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की ही शिवसेना आणि हिंदुत्वाची विचारधारा घेऊन जाणारी शिवसेना बाळासाहेब साहेब हा साहेबांचा मठ आहे हा आनंद आश्रम आहे इथून देखील साधू संत इथे यायचे आणि साधू संत साहेबांना आशीर्वाद द्यायचे साधू संत साधू संत येथे घरातोची दिवाळी दसरा हे मानणाऱ्यांपैकी आम्ही लोक आहोत आणि म्हणून या साधू संतांच्या केसालाही धक्का लागणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही नेहमी घेतलेली आहे आणि म्हणूनच तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि तुम्ही जाहीरपणे प्रवेश केला तुम्ही लपून छपून काही काम करत नाही तुम्ही म्हणालात हिंदुत्वाचा प्रचार प्रसार महाराष्ट्रात तर होईल तुमचे अनुयायी महाराष्ट्रात पण आहेत मोठ्या प्रमाणावर कर्नाटकमध्ये दे देखील आहे हा हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार फक्त दोन चार राज्यात नाही देशभरामध्ये आपण करणार आहात आणि म्हणूनच आज तुम्ही एक मोठा निर्णय घेतला की थेट तुम्हाला विश्वास आहे की एकनाथ शिंदे जे बोलतो ते मनापासून बोलतो मन मोकळेपणाने बोलतो आणि हिंदुत्वाची भूमिका जाहीरपणे परखडपणे आपण घेतो आणि म्हणूनच काही लोक हिंदुत्व हिंदुत्व सोयीचं हिंदुत्व घेतात आणि जेव्हा वाटतं तेव्हा सोडतात हिंदुत्व हे काही टी शर्ट नाही आहे कधी घालायचं आणि कधी सोड काढायचा त्यामुळे हिंदुत्व हे एक, हिंदु एक आपलं जे आहे ते एक व्यापक हिंदुत्व आहे आणि हिंदुत्व हे जगण्याचा एक जो दिलेला मंत्र आहे खऱ्या अर्थाने बाळासाहेब म्हणायचे महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदू देशामध्ये हिंदुत्व ही व्यापक भूमिका घेतली आणि ती व्यापक भूमिका आपण घेऊन पुढे जातो हिंदुत्व एक जीवनशैली आहे हिंदुत्व हे एक स सहिष्णू आपली शिकवण आहे हे सनातन धर्म हा सहिष्णू आहे परंतु त्याच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न जेव्हा कोणी करतील तेव्हा त्याला कडाडून विरोध शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही आज मी आपल्याला एवढंच सांगतो की आज मालेगावचं पाहिलं आपण त्याच्यामध्ये देखील साधू संतांना गोवण्यात आलं होतं मालेगाव बॉम्बस्पॉटमध्ये म्हणाले हा भगवा आतंकवाद आहे हा भगवा दहशतवाद आहे आणि तीच लोकं पूर्वी म्हणायची आतंकवाद आणि दहशतवादाला जात धर्म रंग नसतो मग इकडं भगवा कसा आला म्हणून भगव्याला बदनाम करण्याचं काम हिंदुत्वाला बदनाम करण्याचं काम त्या काळच्या लोकांनी केलं त्या काळच्या सरकारने केलं आणि न्यायालयाने त्यांना चांगली मोठी एक च चपराक न्यायालयाने त्यांना दिली आणि त्या लोकांना निर्दोष सोडलं आणि म्हणूनच ज्या मी सकाळी म्हणालो ज्या लोकांनी हिंदुत्वाचा अपमान केला आहे सनातन धर्माचा अपमान केला आहे त्यांना खऱ्या अर्थाने त्याचं उत्तर मिळालं पाहिजे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे कारण आपण सगळेजण आहात आपले वारकरी असतील सनातन धर्म असेल हिंदुत्व असेल साधू संत असतील ह्यांना तुम्हाला कुठलंही काही स्वतःसाठी तुम्हाला कुठलाही स्वार्थ नाही तुम्हाला दुसऱ्यासाठी समाजासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी देशासाठी आता तुम्ही कर्नाटकमध्ये मधून इथं आलात म्हणजे तुम्हाला विश्वास वाटला की एकनाथ शिंदे आणि आमची शिवसेना न्याय देणारा पक्ष आहे न्याय देणारी संघटना आहे आणि म्हणूनच आम्ही कधीही कुठली तडजोड खुर्चीसाठी सत्तेसाठी हिंदुत्वाशी करणार नाही प्रतारणा हिंदुत्वाशी करणार नाही काही लोकांनी जे काही केली त्याचं उत्तर या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना दिलेलं आहे त्यामुळे तुमचं स्वागत मी करतो मला आनंद आहे अतिशय की आतापर्यंत जे झालेले जेवढे प्रवेश आहेत त्यापेक्षा तुमचा प्रवेश हा वेगळा प्रवेश आहे आणि याचा आनंद मला आहे अभिमान आहे तुमच्याबरोबर सागर बागडी महा पुरुषोत्तम महाराजांच्या बरोबर सागर बागडी महाराज नूतन धनवाडे महाराज बाळकृष्ण कांबळे महाराज सुवेल शेटे महाराज मयूर गुरव महाराज साई पाटील महाराज अनिकेत वरके महाराज त्याबरोबर सुषमा खरात महाराज दीपा फडणवीस साहेब महाराज आपल्या अरविंद शिरवाळकर दादा महाराज जे घराडे महाराज असे अनेक साधू संत बाकी आमच्या दिनेशने सर्व नावं वाचलेली आहेत आणि मी एवढंच आपल्याला सांगतो तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे एक आपला हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तुम्हाला पाठबळ पाहिजे आणि मी एकच सांगतो आपले विचार एकच आहे आपली वैचारिक भूमिका एकच आहे आणि म्हणून आपल्या दोघांचं पाठबळ एकमेकाला मिळणार आहे आणि हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रासारखा कर्नाटकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात होईल देशभरामध्ये दे आपण ही भूमिका घेऊन पुढे जाऊया एवढंच आपल्याला सांगतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला विश्वास देतो की तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे आणि शिवसेना खंबीरपणे उभी आहे धन्यवाद जय हिंद महाराष्ट्रासोबतच <प्राणगी> आता राज्यात मध्ये कर्नाटक असेल किंवा राजस्थान असेल या सगळ्या राज्यात प्रवेश होत आहेत हा आध्यात्मिक प्रवेश झालेला आहे खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे हिंदू व गर्वसेव हा हिंदू है अशा प्रकारचं आता हे जे प्रवेश आहे ते सुद्धा बिलकुल कर्नाटक असेल राजस्थान असेल राजस्थानमध्ये पण तीन अपक्ष आमदार जे आहेत ते सोबत आलेले आहे मग उत्तर प्रदेश असेल मध्य प्रदेश असेल इतर राज्य असतील वीस राज्यांमध्ये आज शिवसेना काम करतेय आणि हो ला म्हणून हे संपूर्ण देशभरामध्ये शिवसेनेचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे गर्व से कवाम हिंदू आहे हे बोलण्याला धाडस लागतं ते बाळासाहेब म्हणाले होते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब म्हणाले गर्वसेख कवाम हिंदू आहे आता गर्वसेख कवाम हिंदू आहे किंवा हृदय सम्राट म्हणायला देखील काही लोक घाबरत आहेत आणि हे दुर्दैव आहे आणि म्हणूनच आमची जी भूमिका आहे ती रोकटोक भूमिका आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी अपना सोबत आहोत आज दत्त गगनगिरी ध्यान मंदिर के मठाधिपति परम पूज्य पुरुषोत्तम माली महाराज इनके नेतृत्व में आ, कई लोग सागर बागड़ी महाराज है नूतन धनावड़ी महाराज है बालकृष्ण कामड़े महाराज है कई लोगों के नाम मैंने पहले भी लिए हैं ये सभी लोगों ने शिवसेना में डायरेक्ट प्रवेश किया है आज तक के सभी प्रवेश जितने भी हुए हैं इससे ये अलग प्रवेश है इसका मुझे समाधान ये आध्यात्मिक प्रवेश है ये धार्मिक अधिष्ठान जो है और आध्यात्मिक अधिष्ठान राजकीय अधिष्ठान से ऊपर है ऐसा मानने वाला मैं कार्य करता हूँ और उन्होंने कहा विश्वास रखा है उन्होंने हमारे बारे में जानकारी दी है कि शिवसेना हिंदुत्व को आगे बढ़ा रही है हिंदुत्व का प्रचार प्रसार शिवसेना कर रही है और इसीलिए उन्होंने आज शिवसेना में शामिल होने का निर्णय लिया है मैं उनको इतना ही कहूँगा कि हमारी विचारधारा एक ही है हम हिंदुत्व को आगे बढ़ा रहे और मैं ये भी कहूँगा जब महाविकास आघाड़ी की सरकार थी तभी साधु संतों पर अन्याय अत्याचार हो रहे थे दो साधुओं की हत्या भी हो गई लेकिन अब महाराष्ट्र में साधु संतों का सम्मान होगा साधु संतों का अपमान नहीं होगा साधु संतों को कोई भी, भी अपमानित करने की हिम्मत नहीं करेगा ऐसा ये महाराष्ट्र है और इसीलिए उन्होंने शिवसेना में शामिल होने का निर्णय लिया है कर महाराष्ट्र में उनके काफ़ी अनुयायी हैं और कर्नाटक में भी बहुत बड़े पैमाने में उनका अधिष्ठान काम कर रहा है दत्तगिरी गिरी दत्त गगनगिरी ध्यान मंदिर के लोग बड़े पैमाने पर वहाँ काम कर रहे हैं मुझे विश्वास है कि हिंदुत्व की ये पताका महाराष्ट्र कर्नाटक नहीं बल्कि पूरे देश में ये हमारे पुरुषोत्तम मणि महाराज और उनके सभी सहयोगी आ, आगे लेके जाएंगे उनके साथ शिवसेना पूरी ताकत से खड़ी है एक शिंदे पूरी ताकत से खड़ा है इतना ही मैं कहूँगा और उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ बहुत बहुत शुभकामनाएँ देता हूँ ये धर्म का काम हिंदुत्व का काम उन्होंने कहा है कि हिंदुत्व के साथ साथ आप हिंदुत्व के विचार को आगे बढ़ा रहे उसी के साथ विकास को भी आगे बढ़ा रहे हैं और इसी में राज्य की देश की भी भलाई है और इसलिए आदरणीय हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ये भी साधु संतों का सम्मान करने वाले हैं साधु संतों का आदर करने वाले हैं और इसीलिए आपने देखा है कि कई लोग मजाक उड़ा रहे थे मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे लेकिन आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने मंदिर अयोध्या में राम मंदिर बना के दिखाया और आज करोड़ों करोड़ों राम भक्त वहाँ जाते हैं श्रद्धा से दर्शन लेते हैं इसीलिए मैं यही कहूँगा कि महाराष्ट्र और हमारा महाराष्ट्र एक बड़ा राज्य है और देश के विकास में महाराष्ट्र के भी बड़ा योगदान है और इसलिए मैं परम पूज्य पुरुषोत्तम मालिक महाराज और उनके सभी सहयोगी जो है उनका तह दिल से हृदय से स्वागत करता हूँ और उनको ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ और उनका आभार व्यक्त करता हूँ हिंदुत्व हिंदुत्व की ताकत बढ़ेगी अभी कोई लोग कहते हैं हिंदुत्व को सनातन धर्म को अपमानित करने का काम करते हैं राजनीति कितनी नीचे जा सकती है वो हम आपने सबने मालेगावलास में देखा है हिंदुत्व आए भगवा आतंकवाद है भगवा दहशतवाद है कहने वाले लोगों को कोर्ट ने न्यायालय ने एक बड़ी चपराक दी है और इसीलिए मैं इतना ही कहूँगा ये हिंदुत्व का अपमान करने वालों ने माफ़ी भी मांगनी चाहिए और जो साध्वी प्रज्ञा सिंह जी इन्होंने जो कहा है कि उनको इतना टॉर्चर किया गया इतने उनको से तकलीफ दी गई कि उन अदरणीय सरसंघ चालक मोहन भागवत जी इनका नाम लो आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का उनका नाम लो ऐसा उस वक्त कहा था तो ये ये जो है ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बात है और इसका जवाब जो है उनको देना पड़ेगा और इसका ये महाराष्ट्र की नहीं देश की जनता उनको बराबर सबक सिखाएगी हमने हिंदुत्व छोड़ा नहीं बोलने वाले कहाँ गए कुछ बोलते ही नहीं इस पर तो इसलिए हिंदुत्व को सिर्फ फायदे के लिए लेना और छोड़ना ये काम शिवसेना नहीं करती है ये हमारी हिंदुत्व की विचारधारा आगे लेके जा रहे हैं हम और इसीलिए प्रचुरतम महाराज जैसे लोग शिवसेना के साथ जुड़ रहे हैं ये बहुत बड़ा संदेश पूरे देश में जाएगा धन्यवाद महाराष्ट्र में भी अपन गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संत जे आहेत आपल्या भूमिकेच्या एकरूप झालेले आहेत आणि खऱ्या अर्थाने मी एवढंच सांगतो की गोमाता हे सगळे ते गोमाता म्हणजे राज्यमाता म्हणतात ती पूजा केल्यावर की 83 कोटी देवतांची पूजा झाली असं मानतो आपण आणि म्हणून मी खूप खूप आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद चुनाव के दौरान कुछ पक्ष जो है हिंदुत्व का मुद्दा आगे लेके चलते हैं उनको क्या कहना चाहूंगा जो है हिंदुत्व का मुद्दा लेके आगे आते हैं बाद में वो हिंदुत्व का मुद्दा भूल जाते हैं तो उस समय क्या करते सिर्फ चुनाव के लिए आते हैं हिंदुत्व तो सिर्फ हिंदुत्व तो सिर्फ चुनाव में इस्तेमाल करते हैं लोग उनको पहचानते हैं गर्व से कौम हिंदू है बोलने की हिम्मत बाला साहब ठाकरे जी ने दिखाई थी और अभी उनके विचार को विचारधारा को आगे बढ़ाने का काम हम कर रहे हैं और ये चुनावी सिर्फ चुनावी जुमला नहीं है कुछ लोग इसको चुनावी जुमला मानते हैं और राजनीति के लिए इस्तेमाल करते हैं लोग जानते हैं सही ये जनता है सब जानती है ये पब्लिक है सब जानती है और इसलिए जो चुनाव में हिंदुत्व का इस्तेमाल करेगा उसे जनता उनको सबक सिखाएगी